नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात महाराष्ट्र क्रांती न्यूज. खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर जसजशी मतदानाची तारीख जवळ येत आहे तसतशी निवडणूक प्रचाराला देखील रंगत येताना आपण बघतो आहोत. तर त्याच पद्धतीने कळवण सुरगाणा मतदारसंघामध्ये आपण कळवण तालुक्यातील शिंगाशी फाटा या ठिकाणी आलेलो आहोत. आणि आपण जर बघितलं तर या ठिकाणी मोठी वर्दळ पाहायला मिळते आहे. एस टी बस स्टँड या ठिकाणी आहे. या ठिकाणी एक टपरी आहे, त्या ठिकाणी काही नागरिक बसलेले आहेत, त्यांच्याशी देखील आपण संवाद साधणार आहोत. आणि एकंदरीत या कळवण सुरगाणा मतदारसंघाचा आमदार कोण, काय विकास झाला हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. काही नागरिक या ठिकाणी दिसत आहेत, त्यांच्याशी देखील आपण संपर्क साधणार आहोत. काय नाव तुमचं? कुठले राहणार?
शिंगाशी.
शिंगाशी.
हो.
आता मतदान होणार आहे वीस तारखेला, माहिती आहे का?
हो.
कोण उमेदवार आहेत कळवण सुरगाणामध्ये?
कळवणमध्ये नितीन भाऊ पवार आणि सुरगाण्यात जीवा पांडू.
जीवा पांडू आहेत, रमेश थोरात आहेत, अजून अपक्ष आहेत. काय वाटतं या भागात काय विकास झाला आणि कोण आमदार होईल?
तेवढं काय आपल्याला आयडिया नाही बरं, कारण
तुमच्या भागात विकास झाला का?
चालू आहे म्हणजे नितीन भाऊ पवार असं बोलताय.
नितीन पवारांच्या माध्यमातून चालू आहे. तुमच्या गावात सभा मंडप असेल असं काही झाले का काम?
झाले, पण ते सगळे अपुरेच आहे. आता हा मंडप झाला, इथं काही सोयच नाही, इकडे लाइटिंग नाही. हा रस्ता पण थोडा जामच होता, तो आता जेमतेम थोडं बरं झालं.
बरं झालं.
हो.
त्यांच्या मा- ते येतात का या भागात?
हो, येतात, कधी कधी येतात, फिरता, पण मग एवढे नाही लक्ष देत.
एवढं नाही येत.
हो.
अं, अजून काही नागरिक आहेत, त्यांच्याशी देखील संपर्क साधणार आहोत. काय नाव दादा तुमचं? तुमचं नाव काय दादा?
विक्रम गवळे, शिंगाशी.
शिंगाशीचे. आता मतदान होणार आहे, कोण आमदार हवा?
नितीन पवार.
नितीन पवार. का नितीन पवार? नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात महाराष्ट्र क्रांती न्यूज. खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर जसजशी मतदानाची तारीख जवळ येत आहे तसतशी निवडणुकाची रंगत देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्याच अनुषंगाने आपण जर बघितलं तर कळवण सुरगाणा मतदारसंघामध्ये अ, चाचपणी करण्यासाठी महाराष्ट्र क्रांती न्यूजची टीम पुन्हा एकदा ग्राउंड रिपोर्टवर पोहोचलेली आहे. आणि त्याच अनुषंगाने आपण जर बघितलं तर अ, कनाशी दळवट या रस्त्यावरील शिंगाशी हे गाव आहे, त्या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत. आणि माझ्या पाठीमागं बघाल तर एक मंदिर आहे, शिंगाशी येथील हनुमानाचं मंदिर. आणि सकाळची वेळ असल्या कारणाने या ठिकाणी जे आहेत ते नागरिक मोठ्या प्रमाणात आहेत, त्यांच्याशी देखील आपण संवाद साधून एकंदरीत या कळवण सुरगाणा मतदारसंघाचा काय विकास झाला, काय विकास होणं गरजेचं आहे अ, ते आपण जाणून घेणार आहोत. काका, काय नाव तुमचं? नाव काय तुमचं?
नाव मला नावच
नाव काय तुमचं?
बोलू शकवर.
काय करता?
शेती करतात.
शेती करता. तुमचं काय नाव?
सोमनाथ भोये.
सोमनाथ.
हा, शेतीच करतो.
शेतीच करता. काय सांगाल काका, आता वीस तारखेला मतदान होणार आहे, तुमच्या भागामध्ये काय विकास झाला, काय विकास होणं बाकी आहे?
हा. विकास काय आहे असे मला हा, रस्त्याचे हा ते झाले.
म्हणजे सभा मंडप असेल, रस्त्याची सोय असेल, पिण्याची पाण्याची सोय असेल, ते झाली का? अं, आमदार होते नितीन पवार, त्यांच्या माध्यमातून काही कामं झालेत का?
हा. तरी काही कामं झाले, काही बाकीच आहेत.
काय बाकी आहे, काही अ, प्रगतीत आहे, म्हणजे त्याच्या मार्गावर?
हा. हा, होण्याच्या मार्गावर आहे.
काय सांगाल, एका साईडला नितीन पवार आहेत, दुसऱ्या साईडला जे पी गावित आहेत, अजून काही अपक्ष आहेत.
हा.
कोण कळवण सुरगाण्याचा आमदार होऊ शकतो येणाऱ्या काळामध्ये?
येणाऱ्या काळामध्ये आता ते लोकमत आहे, ते काही सांगता येणार नाही ना.
पण अ, तुमचं वैयक्तिक मत काय?
वैयक्तिक मत काय आहे, आता नितीन पवार आहे इकडे, जे पी गावित आहे, आता लोकांच्या मनावर आहे ते.
पण तुमचं वैयक्तिक अ, तुमच्या भागातला आमदार होतो.
वैयक्तिक आता आता जे पी गावित जरी धरला तरी कळवण तालुक्याचाच आहे.
नाही, सुरगाणे तालुक्यात.
हा, सुरगाणा कळवण एकत्र आहेत ते.
हां
नितीन पवार आहेत, तो सुरगाणा कळवण हे जोडलेले आहे ना.
हां तुमच्या गावाजवळचे.
हा.
काय वाटतं, पुन्हा एकदा ते निवडून येऊ शकतात का?
हा, ते नाही सांगता नाही येणार.
तुमचं काय मत काका?
ते आता मला ते सांगता येणार.
तुमचं काय नाव? तुमचं काय नाव?
मी सुरेश जोपळे.
काय करता?
शेतीच करतो मी.
काय वाटतं, नितीन पवारच्या माध्यमातून काय कामं?
आता ते आमच्या गावाजवळचे आहेत, म्हणजे आता त्यांनी थोडीफार प्रगती केली, नवीनच चान्स दिलं त्यांना, पाच वर्षे गेली, थोडीशी प्रगती पुढे घेतलेली, थोडीशी अधोगती आहे. ते करतील बुवा, वाटतं ते पण येतील. आणि हो, हो, दोन वर्षे घे, तीनच वर्ष हो, काम करायला मिळाले.
पाच वर्ष त्यांना मिळाले, त्यामधून कोरोनाचे दोन वर्ष गेले, तीनच वर्ष खऱ्या अर्थानं काम करायला. त्या तीन वर्षामध्ये त्यांनी क- पाहिजे तशी विकास कामं केलीत का?
हा, म्हणावं तसे केले काही, मग आहेत प्रगतीपथावर आहेत, काही करायचे बाकी आहेत.
प्रगतीपथावर.
आता ह्या गावाची जरी पाणी पुरवठा सोय आहे ना थोडी अधुरी आहे, कारण अं, घरोघरी नळ काढणार होते ते पण अ- अधु- बाकीच आहे ते.
बाकीचे.
बाकीच आहे. म्हणजे आता तुम्ही जे म्हटलंय कोरोना काळात, तर त्यांना तेवढा चान्स भेटला नाही, चान्स भेटला नाही.
तेवढा चान्स भेटला म्हणून एकदा चान्स देऊन पाहायला पाहिजे असं वाटतं का?
आणि हा, परत वाटतं बुवा, आता आम्ही गावाशेजारची आहे ते आम्हाला वाटतं, पण आता प- लोकमत आहे तिथं.
लोकमत आहे.
बरोबर आहे.
आपल्याला काय वाटतं काका?
आपल्याला बी तसंच वाटत आहे.
तसंच. तुमचं काय नाव?
हा, जवळचा माणूस.
श्रावण भोये.
श्रावण भोये. काय वाटतं?
हा, ती आपल्या जवळ माणूस आहे, ते कामा केल्या पाहिजे त्यांनी. मग तो आला तर करील बुवा.
पण तुम्ही निवडून दिलं तर कामं करतील ते.
आता लोकमत आहे ते, आम्ही दिले पण बाकी सर्वांनी दिले पाहिजे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.